श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच जणांच्या घरी असे प्रॉब्लेम नसतील, काहींच्या असे प्रॉब्लेम असतील जसं की म्हणजे घरामध्ये नवरा बायकोंचं व्यवस्थित न पटणं, घरामध्ये विनाकारण कटकटी होत राहणं, म्हणजे अगदी छोटीशी गोष्ट असते, म्हणजे त्याला अगदी छोट्या गोष्टीवरून आपलं बोलणं सुरू होत असतं आणि ती गोष्ट कुठल्या कुठे जाऊन पोहोचते आणि त्याला त्याचं रूपांतर हे भांडणात होत असतं. तर आणि समजा तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल तर म्हणजे मुलाचं हे आईवडिलांसोबत व्यवस्थित न पटणं, सासू सुनांचं व्यवस्थित न पटणं, भावाभावांचं व्यवस्थित न पटणं, भावाचं बहिणीचं व्यवस्थित न पटणं किंवा मुलीचं आईवडिलांशी व्यवस्थित न पटणं, तर सगळे जे नाते आहेत तर ते कोणाचाच एकमेकांशी हे व्यवस्थित पटत नसेल, म्हणजे एखादा व्यक्ती एका दिशेला जात आहे तर दुसरा दुसऱ्याच दिशेला जात आहे, एखादा व्यक्ती एक गोष्ट सांगत आहे तर दुसरा हे दुसरीच गोष्ट सांगत आहे, तर त्यांच्या विचारामध्ये हे काही साम्य दिसत नाही, त्यांच्या कृतीमध्ये काही साम्य दिसत नाही, तर ऑफकोर्स तिथे कटकटी हे होणारच, तिथे भांडणं होणारच आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून हे मोठ्या मोठ्या भांडणामध्ये त्यांचं रूपांतर होत असतं. त्याचबरोबर बघा, आपली मुलं असतील, लहान मुलं असतील तर ते अशा वातावरणात जर ते बघत असतील, आपल्या घरातील असं हे बिघडलेलं वातावरण असेल तर त्याचा परिणाम हे आपल्या लहान मुलांवर होत असतो. त्यामुळे ते चिडचिडे होतात, त्यांच्यावर वाईट परिणाम त्याचा होत असतो आणि ते हट्टीसुद्धा होत असतात. ते आपण कोणत्याही गोष्टी सांगितलं तर ते अशा गोष्टी ते ऐकत नाही. तर आपल्याला कुठे ना कुठे आपल्या घरातील जी शांतता आहे, आपल्या घरातील जी प्रसन्नता आहे, आपल्या घरातील जो आनंद आहे तो वाढवण्याची खूप गरज आहे. तर आपल्याला यासाठी एक स्वामींची सेवा करायची आहे. तर ही स्वामींची तुम्ही सेवा केलात तर आपल्या घरातील ह्या ज्या कटकटी आहेत, हे जे भांडणं आहेत, तर हे भांडणं अगदी 3-4 दिवसामध्ये आपल्या घरातील वातावरणामध्ये बदल होण्यास हे खूप मदत होते. बघा, बऱ्याच जणांनी हा उपाय केलेला आहे आणि बऱ्याच जणांना हा अनुभव सुद्धा आलेला आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये असे कटकटी असतील, नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नसेल तर त्यांनी नक्की नक्की हा स्वामींचा उपाय करा. आणि हा उपाय कोणता आहे, ही स्वामींची सेवा कोणती करायची आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बऱ्याच ठिकाणी तर जे नवरा बायकोंचं आहे तर त्यांचं भांडण होत असतं, तर भांडणाचं कारण सुद्धा काही मोठं नसतं, खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून का भांडणं होत असतात. तर काही बऱ्याच ठिकाणी तर असं होतं बघा, म्हणजे तर बायको आहे तर ती बायको कितीही बरोबर बोलत असेल, खरं सांगत असेल किंवा एखादा चांगला सल्ला देत असेल नवऱ्याला, तर त्यांचा जो नवऱ्यांचा असतो ना, तर कुठे ना कुठे त्यांचा जो पुरुषार्थ असतो तर तो पुरुषार्थ जागा होत असतो, त्यांचा इगो हा मध्ये येत असतो. त्यामुळे त्यांच्या मनाला जरी वाटत असलं की बायको खरं बोलत आहे, बरोबर सांगत आहे, अगदी बरोबर आहे तिचं सगळं म्हणणं, तरी मुद्दा म्हणजे मी तिचं ऐकणार नाही अशा भावनेने ते मुद्दाम बायकांच्या विरोधात वागत असतात. तर ती एखादी गोष्ट सांगत असेल तर मुद्दाम त्याच्या उलट त्या गोष्टी करत असतात. तर मी सगळ्या पुरुषांबद्दल असं बोलत नाहीये, तर काही काही पुरुष असे सुद्धा आहेत समाजामध्ये, त्यांच्याबद्दल मी असं बोलते. तर अशा ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना खूप काळजी वाटणं साहजिक आहे, कारण कुठे ना कुठे याचा परिणाम आपल्या संसारावर होत असतो. तसंच बघा, काही काही पुरुष हे व्यसनाकडे वळलेला असतात, त्यामुळे सुद्धा त्यांचा जो संसार आहे तर तो संसार सुरळीत चालत नसतो, संसार हा आनंदाचा होत नसतो. तर असतं घरामधील वातावरण प्रसन्न असेल, घरामध्ये आनंदाचं वातावरण असेल तर सगळ्या आपल्याला आपले जे मार्ग असतात, प्रगतीचे मार्ग असू द्या, आपल्याला नवीन नवीन कल्पना आपल्याला नेहमी सुचत असतात. आपण काही ना काही नेहमी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो. पण नेहमीच असे घरामध्ये कटकटी भांडणं असतील तर त्याच्यामध्येच माणूस हा गुरफटून जात असतो. तसंच बघा, पुरुषांना सुद्धा बराच याचा त्रास होत असतो. जर त्यांच्या म्हणजे सासू सुनांच्या घरामध्ये भांडणं होत असतील तर त्यांचं व्यवस्थित पटतच नसेल तर त्यांचा परिणाम हा पुरुषांवर सुद्धा खूप होत असतो, कारण त्यांच्या डोक्यामध्ये कुठे ना कुठे हे असे विचार चालू असतात. त्यामुळे सुद्धा त्यांना समाजामध्ये वावरताना किंवा समाजामधील खूप अपॉर्च्युनिटी ना त्यांना मुकावं लागतं, कारण अशा कटकटीमध्ये माणूस अडकलेला असल्यामुळे आपल्याला इतर दुसऱ्या गोष्टी करण्याचा आपल्याला सुचतच नसतं. त्यामुळे आपल्याला या सगळ्या कटकटी नाहीशा करायच्या आहेत. या सगळ्या कटकटीवर आपल्याला एक उपाय करायचा आहे, तर तो उपाय आज आपण बघणार आहोत. तर आपल्याला यासाठी श्री स्वामी समर्थांचा हा उपाय आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला सर्वप्रथम अगरबत्त्या लागणार आहेत. तर आता बाजारामध्ये भरपूर प्रमाणात ह्या म्हणजे केमिकलयुक्त अगरबत्त्या असतात. तर ह्या आपल्याला यासाठी जे आयुर्वेदिक अगरबत्त्या असतात, म्हणजे ज्या घरगुती बनवलेल्या अगरबत्त्या असतात, तर अशा अगरबत्त्या आपल्याला यासाठी खरेदी करायच्या आहेत. तर अशा अगरबत्त्या बऱ्याच ठिकाणी मिळतात.
म्हणजे अगदी जे पतंजलीचं वगैरे शॉप असतात बघा, तिथे अगरबत्त्या भेटतात ह्या आयुर्वेदिक. त्याचबरोबर स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सुद्धा ह्या आयुर्वेदिक अगरबत्त्या भेटत असतात. घरगुती बऱ्याच घरगुतीही सुद्धा आपल्याला अगरबत्त्या भेटत असतात. तर आपल्याला अशा अगरबत्त्या आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत आणि आपल्याला स्वामींची एक सेवा करायची आहे बघा. तर अशा या सगळ्या अडचणीतून दूर होण्यासाठी, या सगळ्या कटकटीला नाहीसं करण्यासाठी आपल्याला थोडा वेळ काढावा लागेल, आपल्याला थोडे कष्ट करावे लागतील. त्यामुळे आपण एकदा या कष्टातून बाहेर निघालो ना, या कटकटीतून बाहेर निघालो तर तुमचा प्रगतीचा मार्ग हा नक्कीच मोकळा होईल. तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय या उपायाला सुरुवात करू शकतात. कोणताही वार असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, कोणत्याही वारी हा उपायाला आपण सुरुवात करू शकतो. तर ही सेवा आहे, स्वामी समर्थांची सेवा आहे. तर ही सेवा आपल्याला 21 दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. तर बघा, या सेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा, त्यानंतर 2 अगरबत्त्या घ्यायच्या, जे आयुर्वेदिक अगरबत्त्या आहेत त्या अगरबत्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्या अगरबत्त्या स्वामी समर्थांवर ओवाळायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक पाण्याचा जो ग्लास असतो, तर एक पाण्याचा ग्लास आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि हे पाण्याचा ग्लास आहे तर ते आपल्याला स्वामींच्या समोर ठेवायचं आहे. म्हणजे कुठेही ठेवा, तुमचं देवघर आहे, देवघराच्या समोर ठेवला तरी चालेल. आणि आपली तुम्हाला स्वामींकडे पहिल्या दिवशी प्रार्थना करा की म्हणजे संकल्प करा, अगदी तुम्ही हा संकल्प हा जोडून स्वामींना म्हणला तरी चालेल, अगदी स्वामींना प्रार्थना केली तरी चालेल. तर प्रार्थना करताना स्वामींना सांगा तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे, आमचं नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नाही, आमच्या घरातलं वातावरण बिघडलेलं आहे, मुलं खूप हट्टीपणा करतात, खूप चिडचिडेपणा करतात, तर स्वामींना आम्हाला यातून बाहेर काढा, कटकटीतून बाहेर काढा असं स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर बघा, ही सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा आपल्याला जी अगरबत्ती आहे, आपण जी लावलेली अगरबत्ती आहे, तर ती अगरबत्ती पूर्ण संपेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. परत एकदा सांगते, पूर्ण अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. मग आता या सेवेमध्ये तुम्ही काय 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 म्हणू शकता, म्हणजे कोणत्या कोणत्या मंत्रांचा तुम्ही समावेश करू शकता. बघा, तुम्ही अगदी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नावाचा सुद्धा तुम्ही जप करू शकता, किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. किंवा जो स्वामी समर्थांचा जो तारक मंत्र आहे तर तो तारक मंत्र तुम्हाला कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू ती अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर बघा, या सेवेला जास्तीत जास्त 40 मिनिट लागतील. म्हणजे तुम्ही ऑब्झर्व केला असाल नसाल, पण एक अगरबत्ती पूर्ण संपायला 40 मिनिट हे जास्तीत जास्त लागतात, त्यापेक्षा कमीही लागू शकतात. तर तुम्ही पूर्ण वेळ काढून या सेवेला बसायचं आणि ही सेवा पूर्ण श्रद्धेने आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे अगदी म्हणजे स्वामी हे माझ्या ज्या अडचणी आहेत घरातील त्या नक्कीच माझे स्वामी हे दूर करतील असा विश्वास ठेवून या सेवेला सुरुवात करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा म्हणजे तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला याचा रिझल्ट अगदी 3-4 दिवसामध्ये याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि काय करायचं, तुमचे जेव्हा सेवा होईल, जेव्हा अगरबत्ती संपेल त्याची जी विभूती आहे तर विभूती चिमूटभर विभूती घ्या आणि तुम्ही जे पाण्याचा ग्लास ठेवला आहे, समोर जो ग्लास ठेवला आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही चिमूटभर विभूती टाकायची आहे. आणि आता घरात सगळ्यांचंच व्यवस्थित पटत नसेल तर आपल्याला सगळ्यांनाच हे पाणी द्यायचं आहे. आता हे करताना बऱ्याच जणांना संशय सुद्धा येतो किंवा बऱ्याच जणांना वाटतं की हे काहीतरी विभूती टाकून देते म्हणजे काहीतरी हिचं वाईट हेतू आहे वगैरे, असेही संशय हे त्यांच्या मनामध्ये येऊ शकतात. तर घरामध्ये असे जे व्यक्ती असतील किंवा असे डाऊट ते घेण्याचे तुम्हाला असं वाटत असेल की माझ्यावर ह्या डाऊट घेतील वगैरे, तर तुम्ही गपचूप ही गोष्ट करू शकता आणि चिमूटभर टाकायचं विभूती. आणि आता समजा सगळ्या व्यक्तींना तुम्हाला हे पाणी पाजवायचं आहे म्हणजे सगळ्यामध्ये चांगले बदल व्हावेत, जे सगळे घरात चिडचिडेपणा करतात तर त्यांच्यामध्ये सगळ्यामध्ये बदल व्हावेत आपल्याला वाटत असतं, कारण आपण चांगल्या भावनेने ती गोष्ट करत आहोत, त्यामुळे घाबरण्याचं तर काहीच कारण नाही. तुमचं माठ असेल, तुम्ही माठात पाणी ठेवत असाल तर माठात टाकू शकता, किंवा समजा तुम्ही आता संध्याकाळच्या जेवणाला बसणार आहात तर आपण सगळं आता जगामध्ये पाणी घेतो, आता एकत्र सगळे जेवण करत असतील तर त्या जगात तुम्ही हे पाणी टाकू शकता. त्यामुळे घरातील ज्या व्यक्ती आहेत सगळे, तर ते सगळेच ह्या व्यक्ती हे जे तीर्थ बनलेलं आहे तर हे तीर्थ सगळेच ते प्राशन करतील आणि त्यांच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल हा घडून येईल. हे तीर्थ जे आहे ते तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने हे तीर्थ प्राशन करायचं आहे. तर फक्त आपल्याला हे पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, त्यांनी हे पाणी प्राशन केलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला अगदी 3-4 दिवसामध्ये याचे रिझल्ट भेटतील. खूप जणांचे असे अनुभव आहेत. मी सुद्धा हे करते, मी अगदी ते रोज पाणी ठेवते आणि रोज आम्ही ते जे तीर्थ आहे तर ते मी सगळ्यांना म्हणून मी संध्याकाळी जगामध्ये ओतते आणि आम्ही सगळेजण हे तीर्थ प्राशन करत असतो. तर तुमचा चांगले दिवस असू द्या, वाईट दिवस असू द्या घरामध्ये, तर आपण रोज जरी असं हे घेतलं ना तीर्थ तर तरी सुद्धा तुम्हाला कोणता आजार येणार नाही, तुम्हाला काही कोणत्या गोष्टींचा त्रास होणार नाही, तुम्हाला म्हणजे बऱ्याच गोष्टींना तुम्हाला सामोरं जाण्याचं सुद्धा तुमच्यामध्ये तेवढं बळ येईल, कारण स्वामींचा आशीर्वाद त्याच्यामध्ये राहणार आहे. तर जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, तर स्वामींचा आशीर्वाद हा कायम आपल्यासोबत राहणार आहे, स्वामींची कृपा ही कायम आपल्यासोबत राहणार आहे. तर आपल्याला असा साधा साधा सोपा उपाय करायचा आहे. तर हे उपाय आपल्याला म्हणजे कंटिन्यू 21 दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि मध्येच बघा 3-4 दिवसामध्ये मध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल किंवा जाणवला तर लगेच तिथे सेवा थांबवू नका. तर 21 दिवस जी सेवा आहे तर ती सेवा कंप्लीट सेवा तुम्ही करा. संकल्पित जी सेवा करतो तर तो संकल्पाप्रमाणे आपल्याला ती पूर्ण सेवा करावीच लागते. आणि त्याचबरोबर आपण 21 दिवस ही कंटिन्यू सेवा केल्यामुळे सुद्धा त्याचे प्रभाव आहे, त्या जे तीर्थ आपण 21 दिवस कंटिन्यू पिल्यामुळे त्याचा प्रभाव हा नक्कीच चांगला राहणार आहे, त्याचा प्रभाव हा नक्कीच जास्त राहणार आहे आणि आपलं आयुष्य हे आनंदमय आणि सुखकर होणार आहे. तर नक्की नक्की ज्यांना याची खूप गरज आहे त्यांनी तर ही सेवा कराच. त्याचबरोबर स्वामींचा आशीर्वाद राहावा यासाठी सुद्धा आपण ही सेवा ही करू शकतो. माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, कारण जेवढं आपण स्वामींचं नामस्मरण करू तेवढंच आपल्या आयुष्यातील जे दुःख आहे, जे संकट आहे ते लवकर दूर होतील. तर चला तर मग आता असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.